नमस्कार, मी संगीता थोरात नागपूरहून. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 करिता मी Kavyavachan करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे माझे गाव. हिरवाईने नटलेले आंबा पोफळीने सजले. हिरवाईने नटलेले आंबा पोफळीने सजले. केळी ताडमाड दारी अंगण पावसाने भिजले. नित्य सडा सम्मार्जन वर रांगोळी दिसे छान. नित्य सडा सम्मार्जन वर रांगोळी दिसे छान. दारी तुळस विराजे नित्य पूजेचा तिचा मान. घरी असे वडीलधारी बाजू गोतावळा वसे. घरी असे वडीलधारी बाजू गोतावळा वसे. सुख दुःखात सारे मनापासून धावत असे. ना राही काही लपून जातसे कर्णोपकरणी. ना राही काही लपून जातसे कर्णोपकरणी. संवेदनशील बाबींची पंचांसमक्ष लागे वर्णी. गावा असती नियम उल्लंघन ना चालतसे. गावा असती नियम उल्लंघन ना चालतसे. नवागता मान उदंड अपमान ना झेलतसे. निसर्ग रम्य माझे गाव माझे घर माझे अंगण. निसर्ग रम्य माझे गाव माझे घर माझे अंगण. हसती खेळती लेकरे त्यांच्यासाठी ठरे वंगण. हसती खेळती लेकरे त्यांच्यासाठी ठरे वंगण.